नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण कोणतही वाटण न घालता अगदी झटपट होणारी आणि चवीला तितकीच भन्नाट अशी गवारीची रस्सा भाजी करणार आहोत. ही भाजी सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट तयार होते. या भाजीसाठी आपल्याला कुठलंही वाटण लागत नाही, अगदी सगळ्यात सोप्या पद्धतीने ही भाजी आपण करणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, गवारीच्या एक पाव म्हणजे 250 ग्रॅम इथे मी शेंगा घेतल्या आहेत. गवारीच्या शेंगा निवडताना अशा पद्धतीच्या कोवळ्या घ्यायच्या, ती मधातून लवकर तुटली म्हणजे ती शेंग कोवळी असते. आता शेंगेचा देठाचा भाग आणि समोरचा भाग काढून टाकायचा आणि याच्या अशा पद्धतीचे तुकडे करायचे. याला जर जास्तीचे जे धागे असतील किंवा त्या आपण त्याला शिरा म्हणतो, त्या शिरासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. काही शेंगेला शिरा असतात, काहीला नसतात. ज्या शेंगेला शिरा आहे त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आणि सगळ्या शेंगा अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या. तर बघा, सगळ्या शेंगा इथे मी अशा पद्धतीने मोडून घेतलेल्या आहेत. आता हे शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या. आता खलबत्त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे आणि खलबत्त्यामध्ये हे ठेचून घ्यायचं. पाणी वगैरे काहीही न टाकता किंवा याच्यामध्ये मी हिरवी मिरचीसुद्धा नाही वापरली आहे. तर अशा पद्धतीने आले, लसूण, जिरे, कोथिंबीर ठेचून घेतलेली आहे. तर आता भाजी करण्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल घालूया. ह्या शेंगा आपल्याला भाजायच्या वगैरे काही नाही. शेंगा जर भाजल्या तर त्या वातड होतात आणि मग त्या शिजत नाहीत. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि तयार केलेलं आले, लसूण, जिरे आपण जे ठेचून घेतलं आहे ते टाकायचं आणि छान कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचं. या भाजीमध्ये आपण कांदा, टोमॅटो किंवा कुठलेच मसाले नाही घालणार आहोत, त्यामुळे गवारीची जी ओरिजिनल टेस्ट आहे ती तशीच राहते आणि भाजी चवीला खूप छान लागते. आले, लसूण, जिरे परतून झालं की अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घातला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद तिखट घातल्यानंतर परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर मिक्स करायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून साधारण एखाद मिनिट हा जो सगळा मसाला आहे हा शिजवून घ्यायचा. तर मीडियम गॅसवर 1 मिनिट हा मसाला शिजवून घेतला. तुम्ही बघू शकता मसाला छान शिजला आहे, याला मस्त तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये घालायचं आहे 1 चिमूटभर हिंग. गवार पचायला जड असते, त्यामुळे यामध्ये हिंग आवर्जून घाला, जेणेकरून गवार पचायला सोपी जाईल. आता बघा, मसाला मस्तसा शिजला आहे. तर यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या ज्या गवारीच्या शेंगा आहेत त्या टाकायच्या आणि आता या फोडणीमध्ये या शेंगा व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. बघा, या शेंगा मी वाफूनसुद्धा नाही घेतल्या किंवा ह्या शेंगा आपण भाजलेल्यासुद्धा नाही आहेत. तर फोडणीमध्ये गवारीच्या शेंगा व्यवस्थित अशा मिक्स करून घेतल्या. तर आता यामध्ये भाजीला लागेल तेवढं चवीनुसार मीठ.
आणि फक्त 1 चमचा धनेपूड. दुसरे कुठलेही मसाले या भाजीमध्ये मी नाही घालणार आहे. आणि विश्वास ठेवा, या पद्धतीने केलेली भाजी चवीला खूप छान लागते. ज्यांना गवारी आवडत नाही ते सुद्धा खूप आवडीने खातील. तर आता भाजी शिजण्यासाठी यामध्ये टाकणार आहोत गरम पाणी. भाजीमध्ये गरम पाणीच टाकायचं आहे, जेणेकरून भाजी लवकर शिजते व याची चवसुद्धा व्यवस्थित राहते. थंड पाणी जर घातलं तर भाजीची चव बिघडते. आता शेंगा शिजण्यासाठी व तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार यामध्ये गरम पाणी घालायचं. त्यानंतर याच्यावरती अशा पद्धतीने अर्धवट झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक 8 ते 10 मिनिटे भाजी शिजवून घ्यायची. तर बघा, मीडियम गॅसवर साधारण एक 8 ते 10 मिनिटे इतका वेळ लागला आहे ही भाजी शिजण्यासाठी. आणि तुम्ही इथे बघू शकता भाजी छान अशी शिजली आहे आणि भाजीमध्ये रस्सासुद्धा आहे. इथे मी तुम्हाला दाखवते, बघा शेंगा मस्त मऊसूत अशा शिजलेल्या आहेत. आणि ह्याच जर शेंगा आपण भाजून घेतल्या तर त्या लवकर शिजत नाहीत. तर बघा, भाजी शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं 2 चमचे जाडसर कूट आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर भाजीची वाफ गेल्यानंतर टाकायचं आहे, जेणेकरून भाजीचा रंग व चव एकदम व्यवस्थित राहते. तर बघा, इथे तयार आहे आपली अगदी सकाळच्या घाईमध्ये झटपट होणारी मस्त भन्नाट अशी gavarichi rassa bhaji. ही भाजी आपण भाकरीसोबत, चपातीसोबत कुस्करून खाऊ शकता. शिवाय भातासोबतसुद्धा ही भाजी खायला खूप छान लागते. शिवाय कुठलंही वाटण घाटण करण्याची गरज नाही, त्यामुळे ही भाजी अगदी झटपट तयार होते. तर तुम्हाला आजची गवारीच्या शेंगाची भाजी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.